जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला पटापट आजच्या लाईव्हला जॉईन व्हा. पटापट लाईव्ह जॉईन करा आपलं आजचं. मागच्या लाईव्हला आपलं सार्थ श्रीमद भगवद्गीतेचा 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग हा अध्याय, ह्यातले श्लोक नंबर 20 ते 30 झाले होते. मागच्या लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं की श्लोक नंबर 31 ते 34 आपण पुढच्या लाईव्हमध्ये घेऊयात. तर आपण आजच्या लाईव्हमध्ये श्लोक नंबर 31 ते 34 घेऊन टाकूयात. तर त्यासाठी पटापट आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. चला लवकर, आणि व्हिडिओ बघत बघत जवळच्या व्यक्तींना सुद्धा नक्की शेअर करा हा व्हिडिओ. आपण आजचा व्हिडिओ, आजचं लाईव्ह वाचन, लाईव्ह व्हिडिओ सुरुवात करूयात. पण त्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म देणाऱ्या, यांना घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचा आज पुण्यदिन आहे. त्यानिमित्त त्यांना मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा मृत्यू 17 जून 1674 साली रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचड या गावी झालेला आहे आणि त्याच ठिकाणी त्यांची समाधीसुद्धा आहे. 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेकाच्या अवघ्या 12व्या दिवशी राजमाता जिजाऊ मासाहेबांचं निधन झालेलं आहे. असं म्हणतात की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात ठरवलेलं ध्येय पूर्ण केलं आणि त्यानंतरच आपला जीव सोडलेला आहे. त्यांचं स्वप्न होतं किंवा त्यांची इच्छा होती की त्यांचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज यांना छत्रपती बनवणं आणि त्यांना छत्रपती बनवल्यानंतर त्यांनी समाधानाने आपला जीव सोडलेला आहे, असंही म्हणण्यात आलेलं आहे. चला पटापट आपल्या आजच्या लाईव्हला जॉईन व्हा आणि व्हिडिओ लाईक शेअर करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांना नमस्कार, कसे आहेत सगळेजण? चला आजचे राहिलेले 4 श्लोक घेऊयात त्या अध्यायातले. Hello, hi hi hi, hello, कसे आहेत? हॅलो, नमस्कार सगळ्यांना. हॅलो, हाय.
तर बघा, पुढच्या लाईव्हला आपण घेणार आहेत सार्थ श्रीमद्भगवद्गीता अध्याय 14. त्याचं नाव आहे गुणत्रय विभाग योग. हॅलो, हाय हाय हाय, कसे आहेत सगळे? हॅलो, हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार सर्वांना. हॅलो. तर चला आपण परत एकदा राजमाता जिजाऊ मासाहेबांना मानाचा मुजरा करूयात आणि आपल्या आजच्या लाईव्ह वाचनाला सुरुवात करूयात. तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला, मागच्या अध्यायात मागच्या लाईव्हमध्ये श्लोक नंबर 20 ते 30 इथपर्यंत झालेलं आहे आपलं. आजच्या लाईव्हला आपण घेऊयात आता 31 ते 34, कारण आपले 4 श्लोक राहिलेले आहेत. तर बघा, श्लोक नंबर 31. अनादित्वा निर्गुणत्वात् परमात्मा यमव्ययम शरीरस्थोपी कौंतेय न करोति न लिप्यते. अन्वय. कौंतेय अयम परमात्मा अनादित्वात् निर्गुणत्वात् अव्ययम शरीरस्थ अपि न करोति न लिप्यते. बघा, हे आपल्याला श्लोकही लक्षात येत नाही, अन्वयही लक्षात येत नाही, पण जेव्हा आपण भावार्थ आणि भाष्य वाचू तेव्हा आपल्या ते हळूहळू लक्षात यायला लागतं. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. तर बघा, ह्या श्लोकाचा अर्थ काय आहे? भावार्थ. अर्जुना, अनादी व निर्गुण असल्यामुळे अविनाशी असलेला हा परमात्मा शरीरात असूनही परमार्थात काही करत नाही व कशानेही लिप्त होत नाही. भाष्य. चांदण्याचे प्रतिबिंब पाण्यात पडले तरी चांदण्या या ओल्या होत नाहीत. त्याप्रमाणे परमात्मा प्रकृतीच्या गुणांनी कधीही लिप्त होत नाही. शरीरात आत्मा सत्ता रूपाने राहते. प्रकृती उदय पावते, विस्तारते व नाश पावते, परंतु आत्मसत्ता आहे तशीच असते. तिच्या सत्तेने कार्य चालते, परंतु ती कशातही लिप्त होत नाही. आत्मसत्ता म्हणजे <clears throat> प्रकृती. हा आपण मागच्या अध्याय म्हणजे मागच्या लाईव्हमध्ये हे बघितलेले, प्रकृती असेल, आत्मसत्ता असेल, या विषयावर आपण बोललेलो आहोत. तर बघा, यांनी उदाहरण दिलेलं आहे. चांदण्याचं प्रतिबिंब म्हणजे सावली जर पाण्यात पडली तर ते ओलं होत नाही. त्याचप्रमाणे परमात्मा असेल, परमेश्वर असेल, प्रकृतीच्या गुणांनी कधीही लिप्त होत नाही. म्हणजे आपल्या स्वभावाने असेल, आपल्या देहाच्या गुणांनी असेल, तो कधीही नष्ट होत नाही. शरीरात आपला आत्मा सत्ता रूपाने कायम असतो. तर प्रकृती उदय पावते म्हणजे उदय म्हणजे सुरुवात होणं, विस्तारते आणि नाश पावते. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा स्वभाव सुरू होतो, त्याचा बदल होतो, त्याचा नाश पावतो, परंतु आपला आत्मा जो आहे तो आहे तसाच राहतो. त्याच्या सत्तेनं सगळं कार्य चालतं, परंतु ते कशातही लिप्त होत नाही, म्हणजेच कशातही मिक्स होत नाही किंवा कुठंच ते नष्ट होत नाही. बघा, आत्मसत्ता ही शरीराच्या आतही आहे आणि बाहेरही आहे. विश्वामध्ये आत्मसत्ता नसून आत्मसत्तेमध्ये विश्व आहे हे जाणावे. सर्व ताऱ्यात आकाश नसून आकाशात सर्व तारे आहेत. सर्व परमेश्वरात तसेच परमेश्वरात सर्व विश्व सामावलेले आहे. हे प्रत्यक्ष आपणास समाधी अवस्थेत दिसू शकते. दिव्यचक्षूने हे प्रत्यक्ष पहावे म्हणजे आपल्या मनात कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. बघा, खूप सोप्या शब्दात सांगितलेलं आहे. आत्मसत्ता ही आपल्या आतमध्ये आहे आणि आपल्या बाहेरही आहे. विश्वामध्ये आत्मसत्ता नसून आत्मसत्तेमध्ये विश्व आहे हे जाणावे. सर्व ताऱ्यांत आकाश नसून आकाशात तारे आहे. आपण कधीच असं म्हणत नाही की ताऱ्यांमध्ये आकाश आहे, तर आपण नेहमी असं म्हणतो की आकाशात तारे आहेत. तसंच हे परमेश्वरामध्ये सर्व विश्व सामावलेलं आहे. विश्वामध्ये परमेश्वर नाही तर परमेश्वरामध्येच हे सगळं जग आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, खूप सोप्या अशा शब्दात त्यांनी समजावून सांगितलेलं आहे आपल्याला. चला श्लोक नंबर 32 घेऊया. 4 श्लोक राहिलेत, त्याच्यामुळे आपण पटापट घेऊन टाकूया, जास्त वेळ न घालवता. तर बघा, यथा सर्वगतम सौक्ष्म्यादाकाशम नोपलिप्यते सर्वत्रावस्थितो देहे तथात्मा नोपलिप्यते. अन्वय, यथा सर्वगतम आकाशम सौक्ष्म्यात न उपलिप्यते तथा सर्वत्र देहे अवस्थित आत्मा न उपलिप्यते. भावार्थ, ज्याप्रमाणे सर्वव्यापी आकाश अत्यंत सूक्ष्म रूप असल्यामुळे कोणत्याही वस्तूशी लिप्त होत नाही, त्याप्रमाणे आत्मा सर्व देहामध्ये असला तरी देहाच्या कर्माने लिप्त होत नाही. बघा, आकाश कशामध्येही मिक्स होत नाही, तसंच आत्मा हा देहामध्ये जरी असला तरी तो देहाच्या कर्माने नष्ट होत नाही, तो आत्मा कायम असतो. भाष्य, आकाश सर्वत्र आहे पण सूक्ष्म असल्यामुळे दिसत नाही. आकाश काही वर नाही, आकाश सर्वत्र आहे. लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे थोडंसं असं दिसतंय, तर ठीक आहे, थोडंसं ऍडजस्ट करा. <laughs> तर आकाश कशानेही लिप्त होत नाही, तसा परमात्मा कशानेही लिप्त होत नाही. देहाचे कोणतेच कर्म त्याला बाधू शकत नाही. बघा, आपले शेवटचे 2 श्लोक राहिलेले आहेत. तर व्हिडिओ बघत बघत व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओसुद्धा नक्की बघून घ्या.
तर चला, हेच कारण आहे की प्रत्येक वेळेस लाईव्ह न येण्याचं, डेली लाईव्ह किंवा आपलं जे रुटीन ठरलेलं असतं त्यानुसार लाईव्ह येणं याच्यामुळेच होत नाही. बाहेरचं वातावरण बघता आणि लाईट सतत ये जा करत असते. आज थोडासा सूर्यप्रकाश आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला लाईव्हला एवढी काही अडचण आली नाही. पण प्रत्येक वेळेस लाईट नसल्यामुळं किंवा बाहेरच्या पावसाचा आवाज असेल, वाऱ्याचा आवाज असेल किंवा बाहेरचं वातावरण असेल, यामुळे आपल्याला लाईव्हला डिस्टर्ब होत होतं. त्याच्यामुळं मागचे बरेच दिवस आपलं लाईव्ह झालं नाही, तरी पण आत्ता चालू केलेलं आहे. तरी काही अडचणी येत आहेत तरी असेल, ठीक आहे. थोडंसं तुम्हीही समजून घ्या आणि मी थोडंसं ॲडजस्ट करते. अरे वा, आलेली आहे लाईट. बघा, शेवटचे दोन श्लोक घेऊयात आपण. श्लोक नंबर 33 आणि 34. यथा प्रकाश यते कृत्स्नम लोकमिमं रवी क्षेत्रम क्षेत्री तथा कृत्स्न प्रकाशयति भारत. अन्वय, भारत यथा एक रवी. ओके, आता दिसतंय व्यवस्थित. श्लोक नंबर 33. यथा प्रकाशयत्येक कृत्स्नम लोकमिमं रवी क्षेत्रम क्षेत्री तथा कृत्स्नम प्रकाशयति भारत. अन्वय, भारत यथा एक रवी इमं कृत्स्नम लोकम प्रकाशयति तथा क्षेत्री कृत्स्नम क्षेत्री प्रकाशयति. भावार्थ, हे अर्जुना, ज्याप्रमाणे एकटा सूर्य या संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे एकटा आत्मा संपूर्ण क्षेत्राला प्रकाशित करतो. बघा, जसं की सूर्य संपूर्ण एकच सूर्य आहे, तो संपूर्ण ब्रह्मांडाला म्हणजे संपूर्ण पृथ्वीला असेल, संपूर्ण जगाला प्रकाशित करतो. त्याचप्रमाणे आपल्यातला जो आत्मा आहे तो संपूर्ण क्षेत्राला म्हणजे संपूर्ण देहाला प्रकाशित करतो. भाष्य, एक सूर्य संपूर्ण पृथ्वीला प्रकाशित करतो, त्याप्रमाणे एक आत्मतत्व हे संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करते. श्लोक नंबर 34 घेऊयात. क्षेत्र क्षेत्रज्ञ योरेवमंतरम ज्ञानचक्षुषा भूतप्रकृती मोक्षम च ये विदुर्यांति ते परम. अन्वय, एवं क्षेत्र क्षेत्रज्ञयो अंतरम भूतप्रकृती मोक्षम च ये ज्ञानचक्षुषा विदु ते परमयंती. भावार्थ, या प्रकारे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या भेद आणि प्रकृती व तिच्या विकारापासून सुटण्याचा उपाय जे पुरुष ज्ञानदृष्टीने तत्वतः जाणतात ते महात्मे परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात. भाष्य, याप्रमाणे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील फरक समजून घ्यावा. प्रकृतीपासून निर्माण होणाऱ्या विकारांपासून सुटण्याचा जे प्रयत्न करतात असे आत्मज्ञान ज्यांना प्राप्त होते त्यांना परब्रह्माशी एकरूपता साधता येते. बघा, आत्मा आणि देह यातला फरक समजून घ्यावा आणि प्रकृती म्हणजे आपल्या स्वभावापासून निर्माण होणाऱ्या विकारांपासून सुटण्याचा जे प्रयत्न करतात, विकार म्हणजे वाईट गोष्टी किंवा वाईट सवयी असतील त्यांना आपण विकार म्हणूयात इथं. विकारांपासून सुटण्याचा जे प्रयत्न करतात असे आत्मज्ञान ज्यांना प्राप्त होते त्यांना परब्रह्माशी एकरूपता साधता येते. बघा, अशा प्रकारे आपला अध्याय 13वा संपलेला आहे. त्यातले संपूर्ण श्लोक संपलेले आहेत. तर बघा, हरिओम तत्सत इति इति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे क्षेत्रक्षेत्रज्ञ योगो नाम त्रयोदशाध्याय. अशा प्रकारे आपला सार्थ श्रीमद्भगवद्गीता अध्याय 13वा क्षेत्र क्षेत्रज्ञ, नाव थोडंसं अवघड आहे, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग हा अध्याय आपला संपलेला आहे. तर आपण पुढच्या लाईव्हला बघूयात आता अध्याय 14वा सार्थ श्रीमद्भगवद्गीता गुणत्रय विभाग योग हा 14वा अध्याय आहे. मग आपण पुढच्या लाईव्हला बघूयात, आपण घेऊयात 10 श्लोक तरी कमीत कमी घेऊयात, जास्त झाले तर जास्त घेऊयात. आपण असं नको ठरवायला की एवढे घेऊयात तेवढे घेऊया, जसं शक्य आहे तसे आपण श्लोक घेत जाऊया. चला, आपले सार्थ श्रीमद भगवद्गीतेचे एकूण 18 अध्याय आहेत. आपले 13 संपलेले आहेत. तर अजून आपले 5 अध्याय राहिलेले आहेत. बघा, पूर्ण अध्याय 18 अध्यायाची मी सगळे नावं वाचून दाखवते. बघा, अध्याय पहिला आहे अर्जुन विषाद योग, सांख्ययोग आहे दुसरा, तिसरा आहे कर्मयोग, चौथा आहे ज्ञान कर्म संन्यास योग, पाचवा अध्याय आहे कर्मसन्यास योग, सहावा अध्याय आहे आत्मसंयमन योग, सातवा आहे ज्ञान विज्ञान योग, आठवा आहे अक्षरब्रह्म योग, नववा आहे राजविद्या राजगुह्य योग, दहावा आहे विभूती योग, 11वा आहे विश्वरूप दर्शन योग, 12वा आहे भक्ती योग, 13वा आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, 14वा आहे गुणत्रय विभाग योग, म्हणजे आपण पुढच्या लाईव्हला जो घेणार आहोत तो, 15वा आहे पुरुषोत्तम योग, 16वा आहे दैवासुर संपद विभाग योग आणि 17वा आहे श्रद्धात्रय विभाग योग आणि 18वा आहे मोक्ष संन्यास योग. अशा प्रकारे 18 श्लोक आहेत. आपले आता 13 श्लोक पूर्ण झालेले आहेत. इथून पुढचे आपले 13 अध्याय पूर्ण झालेले आहेत. इथून पुढे 5 अध्याय राहिलेले आहेत. येत्या काही लाईव्हमध्ये ते संपून जाईल.
तर सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचनच्या लाईव्हला जॉईन होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा केव्हा लाईव्ह येईल किंवा जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ येतील तेव्हा त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला पटकन जॉईन करता येईल. आणि ज्यांना लाईव्हला जॉईन करणं जमत नाही त्यांच्यासाठी सार्थ श्रीमद भगवद्गीतेचे जेवढे काही लाईव्ह व्हिडिओ झालेले आहेत त्या सगळ्यांची एक मी सेपरेट प्लेलिस्ट बनवलेली आहे सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचन या नावाने. तर त्यांनी तिथं आपल्या प्लेलिस्टला जाऊनसुद्धा नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला पहिल्यापासूनचे सर्व अध्याय पाहायला मिळतील. तर चला आता आपण भेटूयात पुढच्या लाईव्हमध्ये. तर तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काळजी घ्या. भेटूया आपण पुढच्या लाईव्हमध्ये.